नमस्कार, मी केतन कुमार पाटील, तुमचं स्वागत आहे वर्तमान महाराष्ट्राच्या या नव्या एपिसोडमध्ये. नुकतंच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आपला 19वा वर्धापन दिवस साजरा केला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना 9 मार्च 2006 रोजी राज ठाकरे यांनी स्थापन केली. सुरुवातीला मराठी अस्मिता, शहरी समस्या आणि शहरी विकासावर लक्ष केंद्रित करत मनसेने वेगळी ओळख निर्माण केली. राज ठाकरे यांची भाषणशैली, व्यासपीठाचं नियोजन आणि विश्लेषणात्मक विचारसरणी इतर नेत्यांपेक्षा वेगळी राहिली. मात्र संघटनात्मक पातळीवरचा कमकुवतपणा, सातत्याचा अभाव, ग्रामीण महाराष्ट्रापासून दूर राहणं आणि तरुणांचा आधार गमावणं यामुळे मनसेच्या वाढीला मर्यादा आल्या आहेत. बाळासाहेब ठाकरे यांची राजकीय शैली आणि विचार आत्मसात करूनही शिवसेनेत उद्धव ठाकरे यांना पुढे आणल्यानं राज ठाकरे नाराज झालेत आणि 2006 मध्ये त्यांनी मनसे स्थापन केली. माझा विरोध विठ्ठलाला नाही तर माझा विरोध विठ्ठलाभोवती असलेल्या बडव्यांना आहे असं म्हणत मनसेची स्थापना झाली होती. पण राज ठाकरे खरोखरच तेवढे ऍक्सेसिबल इतर मराठी माणसांना झालेत का? राजगड तेवढा ऍक्सेसिबल मराठी माणसांना झाला का? मराठी अस्मिता आणि आक्रमक भूमिका यावरती राज ठाकरेंनी आपलं कॅपिटल निर्माण केलं. मुंबई आणि ठाण्यात उत्तर भारतीय स्थलांतरिता विरोधात मोहीम राबवली. मुंबईतील टॅक्सी परवान्यांमध्ये स्थानिक मराठी तरुणांना प्राधान्य देण्याची शिवसेनेची जुनीच मागणी राज ठाकरे यांनी नव्यानं लावून धरली. रेल्वे भरतीमध्ये स्थानिक मराठी तरुणांना संधी द्यावी यासाठी आंदोलन तर केलंच, पण मनसेनं यशस्वी असं आंदोलन केलं ते म्हणजे रेल्वेच्या भरतीच्या जाहिराती महाराष्ट्रातल्या मराठी तरुणांपर्यंत याव्यात आणि ज्या ठिकाणी भरती आहे तिथेही त्या याव्यात यासाठी मनसेनं आग्रहपूर्वक आंदोलन केली. याचा परिणाम म्हणून 2009च्या विधानसभा निवडणुकीतील मोठं यश मनसेला मिळालं. तब्बल 13 जागा जिंकत जवळपास 6% मनसेनं मतशेअर मिळवला. मुंबई, ठाणे आणि नाशिकमध्ये शिवसेनेच्या मतांवर गदा आणत मनसे अतिशय प्रभावी ठरली आणि तेव्हाचं मनसेचं नेतृत्वही पुण्यातले वांजळे असू देत, राम कदम असू देत, शिशिर शिंदे असू देत, बाळा नांदगावकर असू दे, ही प्रभावी दुसरी फळी राज ठाकरेंच्या नंतर आक्रमकपणे उभी राहिली. त्यांनी अबू आझमींच्या शपथेच्या वेळी सुद्धा आक्रमकपणा दाखवत आपलं मीडिया आणि जनतेतलं अस्तित्व दाखवून दिलं. मनसेच्या आक्रमक आंदोलनाचं यश जर पाहिलं तर टोल नाक्यांवरचं आंदोलन, महाराष्ट्रातील टोल नाके बंद करण्यासाठी मनसेनं मोठं आंदोलन केलं. अनेक ठिकाणी टोल उकळणाऱ्या कंपन्यांना झुकावं लागलं आणि काही टोल हटवले सुद्धा गेलेत. पण मनसेचं या भूमिकेतलं सातत्य भाजपचे सरकार येण्यानंतर मात्र कमी झालं. पण महत्वाचा बदल हा झाला की मनसेने टोल आंदोलन केलं आणि टोलवरती पाटी लागू लागली की या टोलवरती किती पैसे आले, किती गेले, किती वाहनांचा प्रवास झाला. एका सीमारेषेच्या नंतर टोल वसूल करणं बंद झालं. पण आता आता कुठं ते हरवल्यासारखं वाटू लागलंय. याला कारण मनसेचं अस्तित्व आहे का?
मनसेने सरकारी जाहिराती इंग्रजीत किंवा हिंदीत न देता मराठीतच द्यायला सांगितल्यात, याचंही यशस्वी आंदोलन झालं. मोबाईल कंपन्यांमध्ये मराठी लोकांची भरती झाली. मराठी भाषा व्हॉइस ओव्हरमध्ये आपल्याला किमान ऐकायला मिळाली. मनसेच्या आंदोलनामुळे टेलिकॉम कंपन्यांनी आपल्या ग्राहक सेवा विभागात मराठी लोकांना संधी द्यायला सुरुवात केली. मनसेने नाशिक महानगरपालिकेत सत्ता मिळवून शहराच्या विकासासाठी नवे प्रयोग केले. नाशिकचं रोल मॉडेल म्हणून राज ठाकरे यांनी स्वतः लक्ष घालून विकासासाठीचं नवं प्रारूप तयार केलं, पण त्याचं दुसरं प्रारूप मात्र हे नाशिकचं बेट दुसऱ्या ठिकाणी कुठे यशस्वी होताना दिसलं नाही. मनसेचा उतरता आलोक, त्याच्या काय चुका झाल्यात हेही आपल्याला पाहावं लागेल. 2014 ते 2024 या काळात मोठी लाट मनसेची ओसरती होती. 2014 मध्ये मोदी लाटेत मनसेला मोठा फटका बसला. 2014च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मनसेला मोठं नुकसान झालं. 2014 मध्ये फक्त एक जागा, तर 2019 मध्ये मनसेचा पूर्ण सुपडा साफ झाला. नेत्यांचे पक्ष त्याग आणि संघटनात्मक कमकुवतपणा हा प्रमुख मुद्दा राहिला. मनसेचे अनेक प्रमुख नेते भाजप शिवसेनेकडे वळले. राम कदम भाजपमध्ये घाटकोपरमधून निवडून आले. प्रवीण दरेकर हे भाजपमध्ये गेलेत. यासोबतच ते आर्थिक चेहरा आणि ताकदवान नेते होते. मीडिया मॅनेजमेंट अतिशय उत्तम करत होते. बाळा नांदगावकर, शिशिर शिंदे यासारखे नेते निष्क्रिय झाले. पुण्यात पाहिलं तर मनसेची अख्खी फळीच्या फळी ही गायबच झाली. मग यामध्ये असतील वसंत मोरे, रवींद्र धंगेकर, रुपाली पाटील यासारखे नेते तर दुसऱ्या पक्षांमध्ये विलीन झाले. या व्यतिरिक्त महिला नेतृत्वाचा अभाव हा सुद्धा महत्वाचा मुद्दा राहिला. शिवसेना राष्ट्रवादीच्या तुलनेत ज्या रिजनल पार्टीज आहेत त्यामध्ये मनसेमध्ये महिलांचं प्रतिनिधित्व कमीच होतं आणि ते राहिलं. ग्रामीण महाराष्ट्रात प्रभावी नेतृत्व निर्माण न होणं हा मोठा भाग राहिला. माझे अनेक मित्र आहेत जे मनसेसोबत आपली बांधिलकी दाखवतात. त्यांचं तर म्हणणं असं होतं की मनसेमध्ये फक्त पदोन्नती होते, या व्यतिरिक्त दुसरं काही होत नाही. मनसेचा फोकस कायम शहरी मराठी माणसांवर राहिला, त्यामुळे ग्रामीण मतदारांशी फारसा संपर्क मनसेचा झाला नाही आणि हीच खरी गोम होती. शेतकरी प्रश्नांवर प्रभावी आंदोलन किंवा संघटन उभं करण्यात मनसे अपयशी ठरली. राज ठाकरे यांनी शेतकऱ्यांसाठी जीन्स घालून ट्रॅक्टर चालवणारा माणूस हे माझं स्वप्न आहे असा आधुनिक दृष्टिकोन मांडला, पण तो ग्रामीण भागात स्वीकारला गेला नाही. ते कार्यकर्ते ग्रामीण भागात तो संदेश ठाकरेंचा पोहोचवू शकले नाही, हेही अपयश होतं. तरुणांचा मोठा पाठिंबा गमावणं. 2009 ते 2014 दरम्यान मनसेकडे मोठ्या प्रमाणात तरुणांचा पाठिंबा होता. अनेक तरुणांची मनसेप्रती सहानुभूती होती, मात्र मनसेला सत्ता मिळवता आली नाही. सत्तेचे सुकाणू आपल्या हाती ठेवता नाही आले आणि कोणतेही ठोस लाभ मिळवून देण्यात न यशस्वी झाल्याने अनेक तरुण हे भाजपकडे पर्याय म्हणून वळले. सत्ता नसताना केवळ आंदोलन करून फायदा होत नाही हे लक्षात आल्यानंतर तरुणांचा उत्साह कमी झाला. मनसेचे पाठीराखे युवापासून ते तरुण रोजगाराच्या संधीच्या शोधात होते आणि त्याच काळात आलं काँग्रेस भाजपचं लाभार्थी राजकारण, बेनिफिशरी पॉलिटिक्स. हे न साधू शकणं हे शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप लाभार्थी पॉलिटिक्स साधू न शकणं हेही मोठं अपयश होतं. शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप हे सरकारी योजना आणि लोकसहाय्य यामधून आपले मतदार तयार करत राहिले. मनसेकडे सत्ता नसल्यानं आणि असे लाभ देऊ शकत नसल्यानं त्याचा एक मोठा मतदार गट भाजप शिवसेनेकडे गेला. राज ठाकरे एक अभ्यासू व्यक्तिमत्व आणि नियोजन असलेले नेते आहेत. लाव रे ते व्हिडिओ हा दस्तऐवज आणि पुराव्यांसह भाषण करणारा एकमेव नेता महाराष्ट्राला मिळाला. महाराष्ट्राला इतर कोणत्याही नेत्यांकडे राज ठाकरे यांच्यासारखी ना तयारी आहे, ना वक्तृत्व आहे, ना करिश्मा आहे. त्यांचा 2019 मधला तो लाव रे तो व्हिडिओ तर प्रचंड लोकप्रियच झाला, पण त्यांची भूमिकाही लोकप्रिय झाली. त्यांची भाषणं, पुरावे, व्हिडिओ क्लिप्स, लिखित संदर्भ आणि विश्लेषणात्मक मांडणीनं परिपूर्ण असतात. ब्लूप्रिंट संकल्पना मनसेनं मांडली. मराठी माणसेनं न पाहिलेला विचार 2014 मध्ये महाराष्ट्र ब्लूप्रिंट जाहीर करून त्यांनी शहरी विकास, नागरीकरण, आर्थिक प्रगतीचे नवे मार्ग सुचवले. मात्र मराठी मतदार हा विचार गांभीर्यानं घेऊ शकला नाही. तो त्यांना स्वप्नवतच वाटला. 2024 आणि पुढे जर पाहिलं तर मनसेसाठी आता संधी असेल की मनसे अस्ताच्या जवळ असेल. कुठल्याही राजकीय पार्टी तशा त्यांचा अस्त होणार नसतो, त्यांचा विचार हा कायम कुठे ना कुठे जिवंतच असतो. पण आता संधी म्हणून जर पाहायचं असेल तर मुंबई महानगरपालिका, ठाणे, नाशिक यामध्ये अजूनही मराठी मतदारांचा पाठिंबा मनसेला मिळू शकतो. मराठी अस्मिता आणि हिंदुत्वाचा योग्य तोडगा काढला तर या पक्षाला चांगले दिवस अजूनही येऊ शकतात. मनसेसमोर मोठी आव्हानं कुठली आहे तर राजकीय भूमिका सातत्यानं बदलल्यानं मतदार संभ्रमात आहे. महत्वाचे नेते पक्ष सोडून गेले, त्यामुळे संघटन शक्ती कमकुवत झाली आहे. मुंबई आणि नाशिक महानगरपालिका या निवडणुका मनसेसाठी एक उत्तम संधी असू शकतात. मनसेचा पुढील प्रवास हा राज ठाकरे यांची अभ्यासू नेतृत्व शैली, प्रभावी व्यासपीठ नियोजन आणि नव्या कल्पनांमुळे ते इतर नेत्यांपेक्षा वेगळे ठरताना दिसतील. मात्र संघटन बांधणी, राजकीय सातत्य आणि दीर्घकालीन रणनीतीच्या अभावामुळे मनसेचा प्रभाव कमी झाला आहे. जर पुढील 2-3 वर्षात मनसेनं ठोस राजकीय दिशा ठरवली आणि संघटन मजबूत केलं तर पक्ष पुनरुज्जीवित होऊ शकतो. अन्यथा मनसे महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातील एक असफल प्रयोगही ठरू शकेल. राज ठाकरे यांनी दुसरी फळी निर्माण करण्याकडे जर भर दिला, अमित ठाकरेंच्या नेतृत्वात महाराष्ट्र पिंजून काढला गेला आणि महाराष्ट्रात नवीन फळी उभी राहिली तर मोठा प्रयोग मनसे रिजनल पार्टीज म्हणून यशस्वी ठरू शकतो. सत्तेतला सहभाग मनसेला तारू शकतो आणि लोकांपर्यंत मराठी अस्मिता, मराठी विचार हा पोहोचवला जाऊ शकतो. मनसेसाठी संधी आहे ती म्हणजे त्रिभाषा सूत्राची. मनसेसाठी संधी आहे तामिळनाडूच्या धर्तीवरती सांस्कृतिक राजकारण करण्याची, न की धार्मिक कारण करण्याची. मनसेचा इतिहास हा महाराष्ट्राचाही इतिहास आहे, मराठी माणसांचाही इतिहास आहे. पार्टी जगली पाहिजे, विचार जगला पाहिजे, राजकारणही झालं पाहिजे, पण या राजकारणातनं सामान्य माणसाचं भलंही झालं पाहिजे. राजकारण हा पूर्वी एक विचारांचा खेळ होता. नेतृत्व आणि कार्यकर्त्यांमधील एक नातं आदर्शवादावर उभं होतं. पण आज परिस्थिती वेगळी आहे.
कार्यकर्ता हा विचारांसाठी नाही तर संधीसाठी राजकारणात येतो आणि नेते त्याचा पुरेपूर वापर करून घेतात. सत्ता असो वा विरोधी बाक, कार्यकर्त्यांना केवळ प्यादासारखं वागवलं जातं. आज धनंजय मुंडे असो, वाल्मिक कराड असो, सुरेश धस असो, खोक्या असो, बोक्या असो, अजून कुणीही असो, कार्यकर्ते नेत्यांच्या कचऱ्याच्या कुंडीत टाकले जातात जेव्हा त्यांची गरज संपली जाते. सत्ता टिकवण्यासाठी, आंदोलन उभं करण्यासाठी आणि प्रसंगी रस्त्यावर उतरून मार खाण्यासाठी, लढण्यासाठी कार्यकर्ता हवाच. पण जेव्हा वाटणी आणि सत्तेचा लाभ मिळवायचा असतो तेव्हा फक्त नेते जगतात, नेते तरतात. तेव्हा त्याच कार्यकर्त्याला कोपऱ्यात टाकलं जातं. त्यामुळं कार्यकर्त्यांना हे समजून घ्यायला हवं की आपली बांधिलकी नेत्यासोबत आहे, वैचारिकतेसोबत आहे की सामान्य जनतेसोबत. पूर्वी कार्यकर्ता वैचारिक बांधिलकी ठेवून लढायचा, पक्षाच्या तत्वांसाठी समर्पित असायचा, पण आज सत्तेच्या वलयात पैसा कमावण्यासाठी कार्यकर्ता पुढे येतो आणि त्याला तसाच वापरला जातो. राजकारणातली ही दलाली वाढत चालली आहे. कार्यकर्त्यांना खोक्यांसाठी विकत घेणारे आणि आका म्हणून हाक मारायला लावणारे नेते महाराष्ट्राला नकोत. तसंच स्वतःच्या भविष्यासाठी गहाण पडणारे, लाचारी स्वीकारणारे कार्यकर्तेही नकोत. म्हणूनच हा प्रवाह बदलायला हवा. कार्यकर्त्यांनी स्वतःच्या अस्तित्वाचा विचार करायला हवा. राजकारणात विचार महत्वाचे असतात, व्यक्ती नव्हे. जोवर कार्यकर्ते स्वतःला प्यादं समजतात तोवर नेत्यांच्या स्वार्थसुखाचा डाव ते जिंकत राहणार. म्हणूनच कार्यकर्त्यांनी आता भावनिक नव्हे तर वैचारिक बांधिलकी जोपासली पाहिजे. सत्ता बदलणं, व्यवस्थेचा भाग होणं हे चांगल्या विचारांसाठी असायला हवं. महाराष्ट्राला ना विकले गेलेले कार्यकर्ते पाहिजेत ना भ्रष्ट नेते. ही लाचारी तोडून नव्या कार्यकर्त्यांची नवी पिढी घडायला हवी, जी खऱ्या अर्थानं समाज आणि विचारांसाठी उभी राहील. हाच असेल वर्तमान महाराष्ट्र आणि हाच बदल वर्तमान महाराष्ट्राला हवा आहे. विकले गेलेले लाचार असलेले कार्यकर्ते ना समाजाचं भलं करतात ना आपलं करतात. त्यांच्या मागे राहतं त्यांचं कुटुंब, ज्याची संपूर्ण वाताहत झालेली असते. किमान वाल्याचा वाल्मिकी झाला पाहिजे, वाल्मिकचा वाल्या नको. औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीविरोधात मी काही बोलू पाहतोय. औरंगजेबाची कबर हा केवळ साधा दगड मातीचा ढीग नाही, तर तो आपल्या बापदाद्यांच्या संघर्षाचा जिवंत पुरावा आहे. ती कबर साक्ष आहे मराठ्यांच्या अपराजित जाज्वल्य पराक्रमाची, त्यांच्या रक्ताने लिहिलेल्या इतिहासाची. छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या महान मराठा सैन्यानं जी स्वतंत्र हिंदवी स्वराज्याची मशाल पेटवली, ती औरंगजेबासारख्या क्रूर कर्म्यालाही झुंजार मराठ्यांसमोर झुकायला भाग पाडलं. औरंगजेबानं आपली अखेरची वर्ष मराठ्यांच्या प्रतिकारात घालवली, पण अखेर तो पराभूत झाला याच मातीत. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान, राजाराम महाराजांचा संघर्ष, महाराणी ताराराणी साहेब यांचं धैर्य आणि संताजी, धनाजी तसेच इतर मराठी सरदारांनी केलेला औरंगजेबाचा पाडाव हीच खरी त्याच्या कबरीवरील लिहिलेली कथा आहे.
त्या कबरीचा प्रत्येक दगड सांगतो की मराठे कोणालाही शरण जात नाही, लढतात आणि विजय मिळवतात. ती कबर हटवली तर इतिहासाच्या त्या पानांवरील रक्ताचा ठिपका पुसला जाईल, जो आपल्या पूर्वजांनी आपल्या मातृभूमीसाठी सांडला. हा इतिहास पुसला जाणार नाही, कारण हा इतिहास फक्त पुस्तकात नाही तर या भूमीच्या काळजात कोरला आहे. त्या कबरीकडे पाहून प्रत्येक मराठा नव्या तेजानं पेटला पाहिजे. हा संघर्ष कधीही विसरण्यासाठी नाही, तर आपल्या पुढच्या पिढ्यांना शिकवण्यासाठी आहे. म्हणून औरंगजेबाची कबर हे आपलं दुबळेपण नाही, तर आपल्या पराक्रमाचा इतिहास आहे. शिवरायांच्या तेजानं प्रेरित होऊन आम्ही ती कधीही हटवू शकत नाही, तर तिला पाहून प्रत्येक मराठा अधिक जोमानं उभा राहील. हा आमच्या शौर्याचा वारसा आहे. माणूस गेल्यावर वैर नाहीच, हाही विचार या भूमीतला आहे. पण आमच्या भूमी आणि लोकांसोबत वैर केलं तर इथेच गाडतो, हा इतिहास देखील आम्ही विसरत नाही. त्यामुळे औरंगजेबाची कबर हा आता इतिहास आहे. धन्यवाद.